संबंधित असलेलं नवीन शैक्षणिक धोरण असेल, इंडस्ट्रीयल पॉलिसी असेल, नवीन आम्हाला अपेक्षित होतं गृहनिर्माण धोरण जाहीर होईल, पण या जवळपास 3 आठवडे चाललेल्या अधिवेशन काळामध्ये आज शेवटचा दिवस आहे, कुठल्याही या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली नाही. आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की वारंवार 13 कोटी जनतेशी काडी मात्र संबंध नसलेले औरंगजेबाची कबर, मटण हलाल खायचं की झटका खायचं, कुणाल कामरा असे वेगवेगळे निरर्थक विषय घेऊन सभागृह बंद पाडण्याचा प्रयत्न हा सत्ताधाऱ्यांकडनं करण्यात आला. आणि म्हणून माझी आपल्याद्वारे सभागृहात तर आम्ही जितक्या वेळी बोलण्याचा प्रयत्न करतो आम्हाला बोलू दिलं जात नाही, म्हणून आपल्याद्वारे माझी सत्ताधाऱ्यांना आज शेवटचा दिवस आहे एवढीच अपेक्षा मी व्यक्त करतो. गेले 3 आठवडे तुम्ही कोट्यावधी आपला जो करदात्यांचा पैसा या निरर्थक विषयांवर चर्चा करून वाया घालवलेला आहे, पुढच्या येणाऱ्या पावसाळी अधिवेशनावर मध्ये तरी किमान जनतेशी निगडीत मूलभूत जे विषय आहेत त्यावर आपण चर्चा कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सर, विरोधी पक्षनेते पदाचा चेहरा अजूनही दिलेला नाही या सरकारने, यापुढे देखील ते देतील असं वाटतं?
नाही, या गोष्टीला काही अर्थ नाहीये, कारण आम्ही सगळे विरोधी पक्षांच्या आमदारांनी एकत्रित सचिवांची भेट घेतली होती आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की काही मिनिमम कोटा असं विरोधी पक्षाला नाहीये आणि त्यामुळे एकदा तिन्ही पक्षांनी जर एक नाव दिलं असेल भास्कर जाधव साहेबांचं तर खरं तर ही प्रथा आहे. आम्हाला अपेक्षा होती की आज जसं विधानसभेचे उपाध्यक्ष निवडले गेले तसेच एक मताने विरोधी पक्ष नेत्याची सुद्धा जर त्यांनी घोषणा केली असती तर चांगलं झालं असतं. खरं तर एवढं मोठं पाशवी बहुमत मिळून सुद्धा यांच्या मनामध्ये एवढी सुद्धा जागा नाही का की विरोधी पक्षाला एक विरोधी पक्ष नेता द्यावा. म्हणजे एका बाजूला म्हणायचं की आता विरोधी पक्ष उरला नाही आणि याच अधिवेशनाच्या सुरुवातीला पहिल्या भाषणामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं की मी विरोधी पक्षासोबत संवाद ठेवणार. मग जर संवाद ठेवायचा असेल तर विरोधी पक्ष नेमणं हे गरजेचं आहे मला वाटतं, पण ते दिसत नाहीये तसं होताना.
जसं आता तुम्ही म्हणालात की ज्या मुद्द्यांवर चर्चा व्हायला पाहिजे होती त्याच्यावर झाली नाही, जे इतर मुद्दे त्याचवरती चर्चा झाली, हे या त्या मुद्द्यांवर चर्चा जसं सरकारलाच वाटत होतं.
नाही, दिसत नाही ना. कारण जर आपण सरकारचं आणि संपूर्ण सभागृहाचं जर तुम्ही गेल्या इतक्या दिवसांचं टेलिकास्ट काढून पाहिलं तर जास्तीत जास्त वेळा सभागृह तहकूब हे कोणी केलं तर सत्ताधाऱ्यां आमदारांनीच केलं. जे जे अतृप्त आमदार आहेत ज्यांना वाटत होतं की यावेळी मंत्र्यांचा कोट घालता येईल त्यांना कोट घालता आला नाही आणि म्हणून चीप पब्लिसिटी मिळावी म्हणून अशा कुठल्या तरी विषयांना हात घालायचे, कुठल्या धर्माचा विषय काढायचा, कुठल्या जातीचा विषय काढायचा, कुठलं मटण खायचा तो विषय काढायचा, काय त्या कुणाल कामरावरच बोलायचं, की अशा सगळ्या निरर्थक विषयाच्या माध्यमातून बाबा मीडिया सुद्धा आपल्याला प्रसिद्धी देते आणि आपण कुठेतरी चर्चेत राहतो. आपले जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना आनंद मिळतो की बाबा ह्यांनी काहीतरी नवीन मुद्दा काढला. या अशा सगळ्या गोष्टींसाठी सभागृह नसतं, या गोष्टींसाठी अधिवेशन नसतं. आपण सगळे प्रचंड खर्च करून विधानसभेच्या निवडणुका घेतो, 288 प्रतिनिधी निवडून देतो. त्या प्रतिनिधींनी जनतेशी निगडीत विषय मांडणं हे जनतेला अपेक्षित आहे.
तर या अधिवेशनामध्ये अजून एक मुद्दा गाजला, तो म्हणजे विश्वासाघात. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये एक नाव म्हणजे राहुल कनाल, हे त्यावेळी तुमच्यासोबत होते, परंतु आता ते सत्ताधाऱ्यांमध्ये आहेत, त्यांचा उल्लेख आता कुठेही होत नाही. त्यावेळेला नितेश राणे हे त्यांच्यावरती देखील आरोप करायचे, मात्र आता त्यांच्या नावाचा उल्लेख कुठेही घेतला जात नाही, कारण का ते सत्ताधारी बाकात गेलेत म्हणून.
मी परत एकदा सांगतो, हे सगळे विषय महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेशी निगडीत नाहीत. केवळ पब्लिसिटी करता हे सगळे विषय उकरून काढण्यात येत आहेत, यामध्ये काही अर्थ नाही. आपण सामान्यांना विचारा, मुंबईकर नागरिकांना विचारा, त्याला ट्रॅफिकचा त्रास आहे, त्याला वायू प्रदूषणाचा त्रास आहे, त्याला रस्त्यांवरच्या खड्ड्यांचा त्रास आहे, त्याच्या मुलाला मुलीला तिकडे चांगली नोकरी मिळत नाही, महागाई एवढी वाढलेली आहे, त्यावर ते कुठेतरी बोललं पाहिजे. त्याला पाहिजे त्याच्या हक्काचं घर हे रिडेव्हलपमेंटमुळे फसलं गेलेलं आहे. हे विषय त्यांच्या मनामध्ये आहेत, त्यांच्या डोक्यामध्ये हे कुठलेही विषय नाहीत आणि हेच सत्ताधाऱ्यांना कळू नये हे मला वाटतं अतिशय दुर्दैवी आहे.
भाजपकडून सौगात मोदी असा कार्यक्रम राबवला जातो, त्याच्यात त्या मुसलमानांना मदत केली जाते, पण इतर जेव्हा पक्ष तुम्ही जेव्हा असं मुसलमानांसंदर्भात काही कार्यक्रम करता, तुमच्यावर आरोप केले जातात, याबाबत काय?
नाही, आम्ही आजच सकाळी बघितलं की भाजपकडनं सौगात ए मोदी हा कार्यक्रम ईद निमित्त देशातील मुस्लिम बांधवांना आता जवळ करण्याकरता करण्यात येतोय. ठीक आहे, म्हणजे इतके दिवस जे स्वतःला काय हिंदूंचे नेते म्हणून आता स्वतःला जे पुढे आणतात त्यांना तुम्ही हा प्रश्न विचारला पाहिजे. आणि काहीतरी एक भेटवस्तू ही सगळी मुस्लिम बांधवांना देणार असं मला कळलंय. तर आता रामनवमी पण येते, हनुमान जयंती येते, तेव्हा हिंदूंना काय काय देणार हे सुद्धा आपण विचारलं पाहिजे.
मनसेकडनं एक मागणी करण्यात आली आहे,
मुझे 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 मराठी नहीं आती तो क्या हुआ, असं वाक्य ऐकण्यात आलेलं आहे. अंधेरीच्या डीमार्टमध्ये एका कामगारांनी म्हटलेलं आहे, मराठी मुझे नहीं आती तो क्या हुआ, कसं बघताय?
नाही, असं कोण बोलत असेल तर त्यांना त्याच ठिकाणी जो काही धडा आहे तो शिकवला गेला पाहिजे. आणि मुंबईची भाषा ही मराठी, महाराष्ट्राची भाषा ही मराठी, यामध्ये कुठलाही वाद नाही.
स्वतंत्र मराठी स्वतंत्र.
सर, संविधानावर चर्चा होती. आता जयंत पाटलांना थांबवण्यात आलं, त्याच्यानंतर मग आता विरोधकांकडून एकंदरीत सभागृहामध्ये थांबवण्यात आलेलं आहे, बाहेर निघा, बॉयकॉट करण्याचा प्रयत्न केला, मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केलेली आहे. काय नेमकं?
नाही, हे वारंवार होत आहे ना. वारंवार तुम्ही संपूर्ण सभागृहामध्ये ज्या काही लक्षवेधी लावण्यात आल्या त्या लक्षवेधींमध्ये विरोधकांच्या लक्षवेधी या 10% सुद्धा नव्हत्या, 90% सत्ताधारीच लक्षवेधी मांडत होते. आणि त्यामुळे जर सत्ताधारी आमदारांचं जर मंत्री ऐकत नसतील, खरं म्हणजे अधिवेशन काळामध्ये विरोधी आमदारांना जास्तीत जास्त बोलू दिलं गेलं पाहिजे, कारण सत्ताधारी आमदार तर कधीही मंत्रालयात जाऊन आणि त्यांच्याच पक्षाचे मंत्री असतात त्यांना भेटू शकतात. अरे त्यांचीच जर ही परिस्थिती असेल तर मग विरोधी आमदारांचं काय? आमच्या किती टक्के लक्षवेधी लागल्या ह्याचा एकदा कोणीतरी रेकॉर्ड काढला पाहिजे.
आम्हाला बोलू दिलं जात नाही. आम्ही हात वरती केलं तर आम्हाला पाहिजे तेवढी संधी मिळत नाही. आणि त्यामुळे आता विरोधी पक्षात नेमत नसतील तर जयंत पाटील साहेबांसारख्या ज्येष्ठ सदस्यांना थांबवणं, मला वाटतं हे आता रोजच झालेलं आहे.
स्वतंत्र मराठी सेन्सर बोर्ड असावा अशा प्रकारची मागणी जी आहे ती मनसेकडनं येताना दिसतंय. एकूण शिवसेना ठाकरेकडे.
नाही, मला त्या विषयाची पूर्ण माहिती नाही, मी माहिती घेऊन.
वरुणजी.